तू बघ तिकडं.
पिल्या फेकून द्या.
ओ तुझ्या आईला उडी मारते, उडी मारते.
बाहेर नको चिनू, फेकून लागल की तिला. बया बया.
ए, पडलं, लागलं.
पडला आता तिला.
लागलं.
हे फेकून नुसतं द्यायचं. तुझ्याकडेच असू दे, आईकडे द्यायचं जा.
दे इकडे, झोपवते त्याला.
तसं फेकतात वय.
You, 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 you.
तिच्या चिनूच्या मांडीवर दे मम्मी.
सोनू आहे माझं. धर, सोनू आहे, सोनं आहे.
ए हळू की.
नको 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 नको. अगो बया.
थांबा, ती बोलते, ऐक मम्मी. कुठं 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 चालल्या?
कुठे चालली ग बाया? चला.
तिकडं काय? तिकडं काय? काय आहे तर? बाबाला काय? बाबाला.
सोनं दे इकडं सोनं. अगो बया बया.
लागलं की त्याला. हळू. कुणाच आहे टिक्याची? नाही नाही, आईच आहे.
माझं आहे पिलू ही. सोनं आहे माझं, नट्ट आहे माझं, सोनं आहे. धर, धर घे.